नमस्कार प्रिय मित्र हो, आपल्या सहकार्याने खूप चांगल्या प्रकारे हॉटेल ओ शेठ या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. तर आज वार रविवार, रविवारसाठी स्पेशल या ठिकाणी बोकड्याची व्यवस्था केलेली आहे. तरी मी सर्वांना आमंत्रित करतो की आज हॉटेल ओ शेठ या ठिकाणी स्पेशल कंदुरी मटणाच्या थाळीचा आस्वाद घेण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं व विनंती करतो की सर्वांना टेस्ट आणि क्वालिटी आणि क्वांटिटी जर आपणास बघायची असेल, आज स्पेशल हॉटेलला भेट द्यायची. हॉटेल कोणती? तर आपल्या हॉटेलचा फेमस डायलॉग, चुरून. तर कुठे यायचंय? आपली हक्काची हॉटेल, मेन रोड, जालना मंठा हायवे, चितळी पुतळी. तर मित्र हो, तुमची आमची जिथं होणार भेट ती हॉटेल म्हणजे. चला तर मित्र हो, मी तुमची वाट पाहत आहे.
तांबड्याचा बुरगा मारताना पाहुणा ठसका लागला काय? पाया घेणार काय? खुरापी पाठवू काय? बिर्याणीतलं बेदाणं आणि काजू लागलं काय? तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? ओ पाहुणं, सांगा की जेवला काय?